नमस्कार मित्रांनो, Techno Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक नवीन अपडेट आली आहे. ती अपडेट काय आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही योजना महाराष्ट्रातील लाखो महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे, पण नुकतीच काही नवीन माहिती समोर आली आहे जी प्रत्येक लाभार्थ्याला माहीत असणं गरजेचं आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ही अपडेट. मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री आदिती सुनील तटकरे यांनी आत्ताच एक ट्विटरवर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे, माहिती व तंत्रज्ञान विभागाने नुकतीच एक प्राथमिक माहिती जाहीर केली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या सुमारे सव्वीस लाख लाभार्थ्यांपैकी काही लाभार्थी या योजनेच्या निकषानुसार पात्र नसल्याचं दिसून आलं आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. सुमारे सव्वीस लाख लाभार्थ्यांची पात्रता तपासण्याची गरज आहे आणि ही लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यातील आहे. महिला व बालविकास विभागाने याबाबत पाऊल उचललं आहे. त्यांनी या सव्वीस लाख लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणांना माहिती पाठवली आहे. आता काय होणार, तर या सर्व लाभार्थ्यांची प्रत्यक्ष तपासणी होणार, म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन क्षेत्रीय स्तरावर सुरू झाली आहे. म्हणजे प्रत्येक लाभार्थ्याची माहिती काळजीपूर्वक तपासली जाणार आहे, जी ते या योजनेच्या निकषानुसार पात्र आहेत की नाही. मित्रांनो, ही तपासणी पूर्ण झाल्यावर काय होईल, तर जे लाभार्थी या योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतील त्यांना या योजनेचा लाभ पुढे सुरू राहील, म्हणजेच त्यांना या योजनेचा लाभ मिळत राहील, काळजी करायची गरज नाही. पण जे लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत योग्य ती कारवाई केली जाईल. ही कारवाई कोणत्या प्रकारची असेल याबाबत अंतिम निर्णय माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली घेतला जाईल. या तपासणीमुळे योजनेची पारदर्शकता आणि विश्वासार्हता वाढेल आणि खरंच पात्र असलेल्या लाभार्थ्यांना याचा फायदा होईल आणि ही प्रक्रिया पूर्णपणे निष्पक्ष आणि काटेकोरपणाने पार पाडली जाणार आहे असं सरकारचं म्हणणं आहे. जर तुम्ही या योजनेचा लाभार्थी असाल तर काळजी करू नका, तुमची माहिती तपासली जाईल आणि जर तुम्ही पात्र असाल तर तुमचा लाभ सुरू राहील. पण जर तुम्हाला याबाबत काही शंका असतील तर तुमच्या जिल्हा यंत्रणेशी संपर्क साधा, तिथे तुम्हाला योग्य माहिती आणि मार्गदर्शन मिळेल. आणि हो, ही माहिती तुमच्या ओळखीच्या इतर लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना याची माहिती होईल. मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची नवीन अपडेट. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Techno Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑन करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.